KOLHAPUR Cancer Centre, Cancer Centre of America आणि ग्रामीण रुग्णालय राधानगरी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य व कॅन्सर तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण रुग्णालय राधानगरी येथे पार पडलेल्या या शिबिराला महिलांकडून विशेष प्रतिसाद मिळाला. शिबिरात कॅन्सर तज्ज्ञांकडून मोफत तपासणी तथा सल्ला देण्यात आला. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत उपलब्ध असलेल्या कॅन्सर शस्त्रक्रिया, रेडिएशन थेरपी आणि किमोथेरपी या मोफत उपचार योजना याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरासाठी ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुनंदा गायकवाड, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणपती गवळी, डॉक्टर अस्मिता पाटील, परिचारिका स्वाती महापुरे, जनसंपर्क अधिकारी विके कांबळे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. या शिबिराचा 100हून अधिक महिलांनी लाभ घेतला. ग्रामीण भागात कॅन्सरविषयी जागरूकता वाढवण्यासाठी आणि प्रतिबंधात्मक तपासणी उपलब्ध करून देण्यासाठी हा उपक्रम असल्याचे आयोजकांनी सांगितले. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.